नमस्कार रसिक हो, मी सौ आरती गजानन म्हेत्रे एक सुंदरसा पोवाडा म्हणून दाखवणार आहे. सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेमध्ये मी सहभागी होत आहे. माझा एक सुंदरसा पोवाडा मी सादर करते. डफावर थाप तुंतुण्याला, डफावर थाप तुंतुण्याला, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. मी गाते गुणगान जी जी, मी गाते गुणगान जी जी. बायको बोले सती, अहो बायको बोले सती, ऐका प्राणपती. बायको बोले सती, ऐका प्राणपती. जशी राघुला बोलते मैना, जशी राघुला बोलते मैना, पाया पडते मी लागते चरणा, पाया पडते मी लागते चरणा. आई म्हातारी, आई म्हातारी डोळ्यानं दिसेना, पोरा बाळांची ही झाली दैना, पोरा बाळांची ही झाली दैना. दारूवाल्याची, दारूवाल्याची संगत भवली र, दारूवाल्याची संगत भवली र, साऱ्या संसाराची वाट लावली. दारूवाल्याची संगत भवली र, साऱ्या संसाराची वाट लावली. दारू पिऊन आला घरामंदी, दारू पिऊन आला घरामंदी, सुरुवात केली त्यानं भाषणाला, सुरुवात केली त्यानं भाषणाला. नाही अन्न घरी, नाही अन्न घरी बायको कावली र, नाही अन्न घरी बायको कावली र. टोपलं घेऊन, टोपलं घेऊन माराया धावली, टोपलं घेऊन माराया धावली र. दारूवाल्याची, दारूवाल्याची संगत भवली र, साऱ्या संसाराची वाट लावली. दारूवाल्याची संगत भवली र, साऱ्या संसाराची वाट लावली. जिरहा जी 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 जी, जिरहा जी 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 जी. रंगू सुतारीन, रंगू सुतारीन माझी शेजारीन, तिचं माझं काल भांडण झालं, तिचं माझं काल भांडण झालं. भांडणात काढलं तिनं माझं हाल, अव भांडणात काढलं तिनं माझं हाल. माझ्या गळ्यात डागीन हाय का, माझ्या गळ्यात डागीन हाय का र.
माझ्या गळ्यात डागीन हायकार, असं टोचून बोलत्यात बायका, असं टोचून बोलत्यात बायका. म्हणून म्हणते काय, दारूवाल्याची संगत भवली र, दारूवाल्याची संगत भवली र, साऱ्या संसाराची वाट लावली. जिर हा जी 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 जी, अजीर हा जी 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 जी. आधी घेतले गलास, आधी घेतले दारूचे गलास, आधी घेतले दारूचे गलासावर गलास, बाकी राहिले ओ, बाकी राहिले व डोक्यावरचे कॅस, बाकी राहिले व डोक्यावरचे कॅस. पाणी लावून, पाणी लावून, पाणी लावून पत्ती भांगास, भांग पाडून घेतय गिरका, भांग पाडून घेतय गिरकार. अर आता तरी, अर आता तरी विचार कर मूर्खा, भांग पाडून घेतय गिरकार, अर आता तरी विचार कर मूर्खा. हे जीवन अनमोल बरका, हे जीवन अनमोल बरका. म्हणून म्हणते काय, दारूवाल्याची, दारूवाल्याची संगत भवली र, दारूवाल्याची संगत भवली र, साऱ्या संसाराची वाट लावली. जिर हा जी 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 जी, अजीर हा जी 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 जी. माझा हा सुंदरसा पोवाडा ज्या वेळेला घरातील घरधनी दारू पितात किंवा घरातली लहान लेकरं वाम मार्गाला लागतात, त्यावेळेला संसाराची किंवा घरातील स्त्रीची किती म्हणजे त्रासदायक स्थिती होते, या स्थितीचं वर्णन मी या पोवाड्यातून सादर केलं आहे. <clears throat> कधीही व्यसन, नशा करू नका आणि आपल्या संसाराला व्यवस्थितपणे सांभाळा, हेच या पोवाड्यातून मला सांगायचे आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.